नमस्कार, माझं नाव अलका जोशी. मी पुण्यामध्ये अभिव्यक्ती नावाचा एक ग्रुप आहे, या ग्रुपची कन्व्हेनर आहे. आज सावित्रीबाई फुलेंची जयंती. आम्ही दरवर्षी अभिव्यक्ती ह्या आमच्या गटातर्फे सावित्रीबाई फुले जयंतीला कायमच एक काही ना काही कार्यक्रम घेऊन फुलेवाड्यावर येत असतो. आणि आमची अशी इच्छा आहे की आजच्या जनरेशनला, आजच्या नवीन पिढीला, ज्याला जेन झी म्हणून संबोधलं जातं, त्यांना सावित्रीबाईंबद्दलची माहिती व्हावी. कारण ही अत्यंत दुःखद घटना आहे की अनेक तरुण आणि अगदी लहान मुला मुलींना सावित्रीबाई म्हणजे कोण, ज्योतिबा म्हणजे कोण हे माहीत नाही. आणि त्याचबरोबर त्यांच्या कामाची ओळख व्हावी. कारण आज सगळ्यांना असं वाटतं की सावित्रीबाई म्हणजे फक्त पहिल्या आद्य शिक्षिका, तर त्या त्या पहिल्या फक्त आद्य शिक्षिका नव्हत्याच, त्या शिक्षिका तर होत्याच. अत्यंत कठीण परिस्थितीतनं, परखड परिस्थितीतनं त्यांनी शिक्षणाचे धडे घेतले. पण आज आज ज्या शिक्षणाची वाताहात होतीये त्याबद्दल पण त्याच्या त्या निमित्ताने आम्हाला थोडंसं बोलायचं असतं. या सरकारचं नवीन शैक्षणिक धोरण जे आलेलं आहे, या नवीन शैक्षणिक धोरणामधनं मुली शिक्षणाच्या बाहेर पडणार आहेत. कारण दर पाच किलोमीटरच्या क्लस्टरमध्ये एखादी शाळा असेल. आज ह्या क्षणी सुद्धा ते तीस टक्के गरीब घरातल्या मुली शाळेत जात नाहीत. आणि जर नवीन शैक्षणिक धोरण आलं तर ह्याची संख्या साठ टक्क्यावरती जाईल. हे होता कामा नये, कारण ज्याची सुरुवात आज सावित्रीबाईंनी केली, ज्या अंधश्रद्धांवरती ते बोलले, ज्या असमानतेवरती बोलले, ज्या जाती व्यवस्थेवरती त्या बोल ते बोलले, या सगळ्या पुन्हा दुप्पट वेगाने परत मागे जातोय आपण. आम्हाला असं वाटायला लागलेलं आहे की आपण एकविसाव्या शतकाकडे न जाता आपण खरं तर अठराव्या शतकाकडे जातोय की काय. आणि ही भीती मनात असल्यामुळे आम्हाला हे काम अधिक जोमाने व्हावं असं वाटत असतं. आणि म्हणून आम्ही आम्ही दर वर्षाला इथे कार्यक्रम करतो. अर्थात हा कार्यक्रम करून आम्ही थांबत नाही. आमचा कार्यक्रम वर्षभर चालू असतात. वर्षभर मुलींमध्ये, शाळेमध्ये, वस्त्यांमध्ये, निरनिराळ्या ठिकाणच्या बायकांमध्ये त्यांना त्यांच्या अंधश्रद्धांपासून दूर दूर करणं, त्यांना संविधानाने त्यांचे काय अधिकार दिलेत हे सांगणं. कारण एक प्रकारे ज्योतिरावांनी आणि नंतर पुढे जाऊन नंतर शाहू महाराजांनी, शिवाजी महाराजांनी सगळ्यांनी हीच कामं केली, संविधानाची मूल्य रुजवली. ही संविधानाची म्हणजे ज्योतिरावांची मूल्य संविधानात आलेत असं खुद्द बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. कारण खुद्द बाबासाहेब आंबेडकर ज्योतिबांना दैव देव मानत होते आणि त्यांना गुरुच्या ठिकाणी मानत होते. आणि त्यांच्या सगळ्या परिवर्तनाच्या चळवळीची मूल्य ही आंबेडकरांनी संविधानामध्ये आणली. त्यामुळे बाबासाहेबांचं संविधान आणि ज्योतिबा फुल्यांचा परिवर्तनवादी विचार हा लोकांपर्यंत जावा म्हणून अभिव्यक्ती तर काम करतेच, त्याशिवाय लोकायत म्हणून गट जो आहे आमचा तोही काम करतो, संविधानावरती काम करत असतो. गाणी, पथनाट्य, स्क्रीनिंग, छोट्या छोट्या फिल्म स्क्रीन करणं, लोकांपर्यंत पोचणं, पत्रकं काढणं, ती पत्रकं घेऊन लोकांना सांगणं, सावित्रीबाईंच्या जिजाऊंच्या गोष्टी लोकांपर्यंत पोचवणं, त्यांना आपापसात त्या वाचायला लावणं, या सगळ्या सगळे उपक्रम आम्ही करत असतो. त्यातलाच हा आजचा उपक्रम होता. उद्या चार तारखेला अ ओळख अपरिचित savitri ची, म्हणजे सावित्रीबाई फक्त शिक्षिका नव्हत्या असं जे मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे त्या एक क्रांतिकारक होत्या, त्या कवयित्री होत्या. त्यांनी आपल्या इथली सगळ्यात पहिलं महिला मंडळ स्थापन केलं. त्या महिला मंडळातर्फे त्यांनी पूर्ण जातीभेदाचं निर्मूलन कसं होईल हे बघितलं. त्या बघण्यासाठी मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते. त्या काळामध्ये त्या महिला मंडळातर्फे बायकांच्या प्रश्नांवरती चर्चा होत असे, बायकांना हळदी कुंकवाचे कार्यक्रम त्या करत असत. अशाच एका हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सावित्रीबाईंनी पत्रात लिहिलं होतं, इन्व्हिटेशनमध्ये, निमंत्रणामध्ये असं लिहिलं होतं की तिळगुळाचा कार्यक्रम होईल पण एकाच जाजमावरती येऊन सगळ्यांना बसायला लागेल. ही जी सुरुवात होती ही सुरुवात आम्हाला परत करायची आहे. आपण सगळे एका जाजमावरती कधी येऊ याची आम्ही वाट बघतोय आणि त्या savitri चे ते विचार घेऊन आम्हाला लोकांपर्यंत पोहोचायचंय, म्हणून आज आम्ही इथे आहोत. तर अशा अपरिचित savitri ची ओळख घेऊन आम्ही उद्या ह्याच नावाचं एक नाटक इथे करणार आहोत. छोटंसं पंचेचाळीस मिनिटाचं नाटक आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे, ज्यांना ज्यांच्यापर्यंत हा video पोहोचतोय त्या सगळ्यांनी ह्या नाटकाला यावं, आपल्या कामामध्ये हातभार लावावा. नुसतं नाटक पाहायला येऊ नये, तर आपण अनेक उपक्रम घेत असतो, त्या उपक्रमांमध्ये पण सहभागी व्हावं असं आवाहन करते आणि थांबते. हा हे जे मी सगळं बोलले हे मला बोलायची संधी महाराष्ट्र पुणे माझा या न्यूज चॅनलवरनं आलेली आहे आपल्यापर्यंत. आणि अशाच पद्धतीचे जर उपक्रम महाराष्ट्र पुणे माझा करत असेल तर जरूर ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि उद्याच्या नाटकाला जरूर या. परत एकदा हे आवाहन करते आणि थांबते. धन्यवाद.